मित्रांनो, सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. दर महिन्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ऑक्टोबर महिन्यासाठी विद्यार्थी सुरक्षा आणि भौतिक सुविधा विकसन समिती या अंतर्गत ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत आणि त्याचे इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचे याविषयी माहिती घेणार आहोत. त्या अंतर्गत सर्वात पहिला विषय असणार आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन. मुख्याध्यापक यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून दाखविले. सभेच्या इतिवृत्तास व केलेल्या कारवाईस सखोल चर्चा करून सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर पुढील विषय आहे विषय क्रमांक 2, शाळेच्या परिसरात अग्निसुरक्षा साधनांची तपासणी व अद्ययावतीकरण करणे. सभेतील मुख्य विषय म्हणून अग्निसुरक्षेवर चर्चा झाली. सदस्यांनी सांगितले की शाळेत असलेले अग्निशमन यंत्र 2 वर्षापासून तपासलेले नाही किंवा या ठिकाणी आपण शब्दरचना बदलू शकतो, या वर्षी आपण अजून तपासले नाही. याशिवाय अग्निसुरक्षा अलार्म व्यवस्थित वाजतो की नाही याची पडताळणी होणे आवश्यक आहे. यामुळे आपत्ती आली तर शाळा सज्ज राहणार नाही असा धोका उपस्थित होऊ शकतो. समितीने ठरवले की तातडीने अग्निशमन विभागाकडे पत्र पाठवून शाळेतील सर्व अग्निशमन यंत्र तपासणी करून घ्यावी आणि शिक्षकांना विद्यार्थ्यांना ते कशा पद्धतीने वापरावे याचे प्रशिक्षण देण्यात यावे. शाळेमध्ये फायर ड्रिल घेऊन आगीच्या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना कसे सुरक्षित बाहेर पडावे याचे प्रात्यक्षिक द्यावे. दीर्घकालीन उपाययोजना करावा. प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिकमुळे भीतीचे वातावरण कमी होऊन आत्मविश्वासाने संकटाच्या वेळी आपण सामना करू शकतो. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना त्याचा सराव द्यावा असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. मित्रांनो, हे सर्व विषय याचे इतिवृत्त लेखन कशा पद्धतीने करायचे यासाठी आपण स्क्रीनशॉट काढू शकतात आणि शाळेमध्ये लिहू शकतात. नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व समितींची PDFची लिंक दिलेली आहे, आपण तिथून डाउनलोड करू शकतात. ओके. त्यानंतर विषय क्रमांक 3, शाळेतील वीज वाहिन्या, स्विच बोर्ड व पंखे यांची विद्युत सुरक्षतेसाठी तपासणी. सभेतील चर्चेच्या सुरुवातीला मुख्याध्यापकांनी सांगितले की शाळेच्या जुन्या इमारतीतील काही वीज वाहिन्या म्हणजे केबल्स झिजलेल्या अवस्थेत आहेत, काही स्विचबोर्ड ठिणग्या दिसतात म्हणजे स्पार्किंग होते, असे काही पंखे आहेत जे नीट चालत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेवर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या समस्येवर तातडीने लक्ष देणे सर्व सदस्यांनी मान्य केले. समितीने ठरवलं की स्थानिक परिस्थितीवर त्यावर सर्व तपासणी करण्यात यावी, जुने वायर चेंज करावे, हे काम तातडीने करून घेण्याचे सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 4, शाळेच्या परिसरात पावसाळ्यात गटार व पाणी निचरा यंत्रणेची सुरक्षता. सभेच्या सदस्यांनी लक्ष वेधले की नुकताच झालेल्या पावसात किंवा मागील पावसात शाळेचे मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा आपल्या परिसरातील ज्या ठिकाणी अशी समस्या असेल त्या ठिकाणाचं नाव लिहायचं. मैदानाच्या कडेने पाणी साचून राहिलेले होते. या साचलेल्या पाण्यामुळे डासांची उत्पत्ती, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर समस्या निर्माण झाल्या होत्या. विशेषतः लहान मुलांच्या पाण्यातून जावे लागत होते, पिशव्या, पुस्तके खराब होत होते इत्यादी सर्व समस्या होत्या. त्यामुळे आता ग्रामपंचायत, पंचायत समिती व पालिका यांच्याकडे लेखी विनंती पत्र पाठवावे. तसेच शाळेच्या आवारात निचऱ्याचे सांडपाण्याची व्यवस्था करावी. या पद्धतीने काही उपाययोजना करावा असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात येत आहे. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 5, विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित खेळाचे साहित्य व मैदानाची दुरुस्ती. सभेत विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी सुरक्षित खेळ साहित्य महत्त्वाचे आहे यावर भर देण्यात आला. मागील काही महिन्यापासून मुलांच्या जुन्या खेळ साहित्यांमुळे काही दुखापत झाल्या असतील. खेळ साहित्य तुटलेले असल्याने त्याचा वापर बंद झालेला आहे. त्यामुळे मुलांच्या खेळण्यावर मर्यादा आलेल्या आहेत. सुरक्षेची चिंता निर्माण होऊ शकते. सर्व सदस्यांनी चर्चा केली, त्यावर उपाययोजना करून लवकरात लवकर या समस्येवर निर्णय घेण्याचा विचार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मैदानावर फुटबॉल, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, लांब उडी यांसारख्या खेळाचे सुरक्षित जागा साहित्य मिळाले पाहिजे म्हणून शाळा निधीतून काही साहित्य खरेदी करणे तर काही साहित्य स्थानिक संस्थांकडून देणगी स्वरूपात आणणे हा पर्याय मांडण्यात आला. इत्यादी सर्व बाबतीमध्ये निर्णय घेऊन उपाययोजना करावी असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर सर्वात शेवटचा विषय, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. मुख्याध्यापक यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपन्न झाली असे घोषित झाले. याचबरोबर इतर सर्व समितीचे इतिवृत्ताचे लेखनसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, PDF download करा. लवकरच आमच्या चॅनलवर इतर 2 समितींचे इतिवृत्ताचे व्हिडिओसुद्धा येणार आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपण तिथून व्हिडिओ पाहू शकतात. पुढच्या व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.